हरित प्रतिष्ठान जुन्नर यांच्या वतीने एक दिवसीय सप्तशृंगी देवी दर्शन, दिंडोरी गावातील स्वामी समर्थ मठमधील दर्शन आणि पर्यावरण दिंडी. जुन्नर तालुक्यातून सुमारे साडेबाराशे ते तेराशे महिला आणि अडोतीस गाड्या, त्यात ट्रॅव्हल्स बस, क्रुझर गाडी यांचा समावेश होता. जुन्नर तालुक्यातून येणेरे, निरगुडे, काले, दातखिळवाडी, निमगाव सावा अशा अनेक गावागावातून महिला निघाल्या होत्या. या हरित शिवजन्मभूमी प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष उल्हास नवले यांनी सर्व आयोजन केले. Rashtra Sahyadri News साठी प्रतिनिधी मारुती ढोले, जुन्नर.
अ, ता- तालुक्यातून जवळजवळ साडेबाराशे ते तेराशे लोक ही वणीला चाललेली आहे. परंतु वणीला जात असताना ही वृक्षदिंडी आहे. लोकांनी झाडं लावली पाहिजे, झाडं जगवली पाहिजे, कारण झाडं ऑक्सिजन देतात. कोरोनात आपल्याला ऑक्सिजनचं महत्त्व कळलेलं आहे. तेव्हा सर्वांनी ऑक्सिजनसाठी स झाडं लावली पाहिजे. त्यातल्या त्यात वड आणि पिंपळ ही झाडं इतर झाडांपेक्षा दुपटीनं ऑक्सिजन देतात. म्हणून अ, या कावळ्याचं महत्त्व असं आहे की कावळ्याच्या विष्ठेपासूनच फक्त अ, का पिंपळाचं आणि वडाचं झाड येतं आणि पितृपक्षामध्ये म्हणून त्याला ज- कावळ्याला पोषण आहार देण्याची ही प्रथा आहे. ही ऋषीमुनींनी टाकलेली प्रथा आहे. म्हणून ही वृक्षदिंडी पितृपक्षात निघालेली आहे. आणि याच्या माध्यमातून आज सर्व मंडळी मोठ्या उत्साहाच्या वातावरणामध्ये झाडं लावण्याचा संकल्प करत आहेत आणि ती जगून अ, त्याचं संवर्धन करण्याची सगळ्यांनी प्रतिज्ञा केलेली आहे. झाडे लावा, झाडे जगवा.